नमस्कार, रामकृष्ण हरिमाऊली. अ, माझं नाव अनिल खेडकर. अ, तसं मी मूळचा नगर जिल्ह्यातला. अ, माझं शिक्षण वगैरे बालपण सर्व पुण्यामध्ये गेलं आणि मी दोन हजार आठपासून लंडन you के येथे स्थायिक आहे. तशी अ, आपल्या महाराष्ट्रासाठी वारकरी परंपरा किंवा आपल्या महाराष्ट्राचे जे आराध्य दैवत आहे विठू माऊली, हे सगळ्यांना माहिती आहे. पण हा जो विठू माऊली आहे किंवा वारकरी संप्रदाय हा भारताबाहेर पाहिजे तेवढा असा पोहोचलेला नाही आहे. तर ही जी आपली साडेसातशे वर्ष जुनी संत परंपरा आहे, ही कुठेतरी भारताबाहेर घेऊन घेऊन गेलं पाहिजे किंवा ही आपल्या भारताच्या बाहेरच्या ज्या लोकांपर्यंत हा संप्रदाय पोहोचला पाहिजे, ही मनामध्ये एक खतखत होती. आणि जेव्हा किंवा परदेशामध्ये असताना आपलं स्वतःचं मराठी माणसाचं कुठेतरी एखादं मंदिर असलं पाहिजे, जिथे जाऊन आपल्याला एक आत्मिक समाधान भेटेल, ही एक इच्छा होती. त्या इच्छेतून एक नवीन उपक्रम लक्षात आला. मी दोन हजार सतरापासून पायी वारी करतो आळंदी ते पंढरपूर आणि मध्ये कोविडच्या पिरियडमध्ये दोन वर्ष वारी होऊ शकली नाही, तर तेव्हा संकल्पना आली ग्लोबल वारीची. आम्ही तिथे व्हर्च्युअली वारी केली, जे आळंदी ते पंढरपूर दोनशे दहा किलोमीटरचं अंतर आहे, ते अंतर आम्ही व्हर्च्युअली कव्हर केलं. पण नंतर पुन्हा वारी सुरू झाली, आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर, लोक सामील व्हायला लागले. पण यावर्षी जरा वेगळा उपक्रम आला की आपण काहीतरी वेगळं करूया, आपल्या पांडुरंगाला देशाबाहेर घेऊन जाऊया, कुठे जिथे साता समुद्रापार आपला विठ्ठलाचे भक्त असतील, मराठी समुदाय असेल, त्यांना कुठेतरी आपला पांडुरंग आपल्या जवळ घेऊन जातील का, हा विचार डोक्यामध्ये आला. आणि त्याच्यातून संकल्पना आली एक आंतरराष्ट्रीय वारीची. तर मला सांगण्यास खूप आनंद होतोय की येत्या चौदा एप्रिलला, चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवारी पंढरपूरवरून पादुका निघत आहेत लंडनच्या दिशेने रस्त्याच्या मार्गाने. आता हा प्रवास सुरू होणार आहे चौदा एप्रिल आणि लंडनला पादुका पोहोचणार आहेत एकवीस जून दोन हजार पंचवीसला. तर हा टोटल सत्तर दिवसांचा प्रवास आहे. बावीस देशामधून ही पादुका जाणार आहेत आणि साधारणतः अठरा हजार किलोमीटरचा हा प्रवास आपण कव्हर करणार आहोत. याच्यामध्ये उद्देश हाच आहे, जी आपली वारीची परंपरा आहे, साधेपण आहे, पांडुरंगासाठी जे आपण भक्तिमय होतो वातावरणामध्ये, सुखी संसाराची वाट सोडून ज्या आपण पांडुरंगासाठी वेळ काढतो, हा कुठेतरी सत्तर दिवसाचा वेळ काढून आपल्या पादुका ज्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये पूजन झालेल्या आहेत त्या परदेशामध्ये घेऊन जायच्या आहेत. आणि या पांडुरंगाच्या पादुका जेव्हा लंडनला पोहोचतील तिथे आपल्याला एक विठ्ठलाचं भव्य दिव्य मंदिर असं बांधायचं आहे. हे जे मंदिर आहे हे भारताबाहेरचं पहिलं युकेमधील मोठं मंदिर असेल आणि त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या मराठी माणसांसाठी किंवा विठ्ठल भक्तांसाठी एक समाधानाची बाब असेल की आपला हा पांडुरंग पंढरपूरमधून रस्त्याच्या मार्गाने इंग्लंडमध्ये आलेला आहे. आणि या रस्त्यामध्ये जवळपास आपल्याला वेगवेगळे मंडळं भेटणार आहेत. जसं की आपण एकदा भारत एकोणीस एप्रिलला क्रॉस करून नेपाळ, चायना मार्गे उझबेकिस्तान, किर्गिस्तान, रशिया, जर्मनी मार्गे युरोपमध्ये जाऊ आपण.
युरोपमध्ये हंगेरीमध्ये, चेक रिपब्लिक, जर्मनी, लक्झमबर्ग, बेल्जियममध्ये पादुकांचं तिथले लोकल मराठी मंडळ हे स्वागत करणार आहेत. आणि वीस जूनला आपण इंग्लंडच्या धर्तीवरती पोहोचणार आहोत. तिथे पण आपल्यासाठी इंग्लंडमधून बरेचसे लोक स्वागतासाठी येणार आहेत. बावीस जूनला पादुकांचं आपण विधिवत पूजन करणार आहोत. त्यासाठी आपण महाराष्ट्रातून सात नद्यांचं पाणी घेऊन जाणार आहोत आणि तिथे पूजन झाल्यानंतर या पादुका घरोघरी फिरवल्या जाणार आहेत मराठी माणसांच्या दर्शनासाठी आणि त्याच्यानंतर मंदिरामध्ये स्थापना होणार आहे. तर हा खूपच एक अविस्मरणीय असा क्षण असणार आहे आपल्या सर्वांसाठी, मराठी माणसांसाठी भक्तिमय वातावरण आहे. तर तुम्ही पण या वारीमध्ये सामील व्हा. चौदा एप्रिलला ही पंढरपूरमधून वारी निघणार आहे, एकवीस जूनला लंडनमध्ये पोहोचणार आहे. तर तुमच्या पद्धतीने व्हर्च्युअली, पर्सन कसंही तुम्हाला वारीमध्ये सामील होता येईल, स्वागतच आहे. आणि पुन्हा मी पांडुरंगाकडे आशा बाळगतो की ही वारी सफल होऊ दे आणि लवकरच आपल्याला आपल्या लाडक्या पांडुरंगाचं इंग्लंडमध्ये मंदिर पाहायला भेटू हीच अपेक्षा करतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.